नगरपरिषद निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी झालेल्या मतदानानंतर मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. या पार्श्वभूमीवर मतमोजणीपर्यंत ईव्हीएम मशीन्सची काटेकोर देखभाल सुनिश्चित करण्यासाठी तहसील कार्यालयातील महात्मा गांधी सभागृहातील स्ट्रॉंग रूममध्ये कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. स्ट्रॉंग रूम परिसरात मोठ्या प्रमाणावर police बंदोबस्त ठेवण्यासोबतच संपूर्ण परिसर सीसीटीव्ही निगराणीखाली ठेवण्यात आलाय. तथापि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केलेल्या पडताळणीत स्ट्रॉंग रूम बाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची साठवण क्षमता अपुरी असल्याचं निदर्शनास आलं. या पार्श्वभूमीवर डेटा सुरक्षित राहावा आणि मतमोजणीपर्यंत सर्व फुटेज अखंडित उपलब्ध राहावे यासाठी दहा डिसेंबर सकाळी निवडणूक प्रशासनाच्या देखरेखीखाली सीसीटीव्ही प्रणालीतील हार्ड डिस्क बदलण्याची प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यात आली आहे. नवीन आणि अधिक क्षमतेच्या हार्ड डिस्क बसवल्याने आता स्ट्रॉंग रूम परिसरातील सर्व हालचालींची नोंद अधिक सुरक्षितरित्या साठवली जाणार आहे. या कार्यवाही दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी, police अधिकारी, कर्मचारी तसेच खामगाव नगरपालिकेतील सर्व उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींची उपस्थिती होती. प्रशासनाने मतमोजणीपर्यंत सुरक्षा आणि पारदर्शकतेसाठी सर्व आवश्यक उपाययोजना केल्याचं स्पष्ट केलंय. Bureau report, R C N news.